रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी सुंदर असं विठू माऊलीचा अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर, माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर, माझा पांडुरंग दिसत सुंदर, माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिरापुढे टाकला सडा, मंदिरापुढे टाकला सडा, रुक्माबाई तुम्ही रांगोळी काढा, रुक्माबाई तुम्ही रांगोळी काढा. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर, माझा पांडुरंग दिसत सुंदर, माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिरापुढे लावली तुळस, मंदिरापुढे लावली तुळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिर बांधलं बांधले चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर, माझा पांडुरंग दिसत सुंदर, माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिरापुढे लावली जाई, मंदिरापुढे लावली जाई, फुले तोडी रुक्मिणीबाई, फुले तोडी रुक्मिणीबाई. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर, माझा पांडुरंग दिसत सुंदर, माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिरापुढे लावला मोगरा, मंदिरापुढे लावला मोगरा, रुक्मिणी बाईच्या वेणीला गजरा, रुक्मिणी बाईच्या वेणीला गजरा.
मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर, माझा पांडुरंग दिसत सुंदर, माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिरापुढे वाजला टाळ, मंदिरापुढे वाजला टाळ, जनाबाईची भराली भजनाची वेळ, जनाबाईची भजनाची वेळ. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर, माझा पांडुरंग दिसत सुंदर, माझा पांडुरंग दिसत सुंदर, दिसत सुंदर, दिसत सुंदर. धन्यवाद.